तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या आपल्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन विषयामध्ये. आजचा विषय आहे आपल्याकडती जे विघनवाडी स्टेशनवरती जी पॅकिंग पॅकेजिंग मशीन आहे, त्या मशीनचं कार्य काय आहे आणि मशीन कशा पद्धतीने काम करते, हा आजचा विषय आपला आज प्रामुख्याने विषय राहणार आहे. आणि तो आज तुम्हाला मी ह्याबद्दलचा जो व्हिडिओ आज आपण बनवत आहोत ह्याबद्दलचं सगळं अपडेट आज तुम्हाला मी दाखवणार आहे की पॅकेजिंग मशीनचं काम काय आहे, कार्य काय आहे आणि कशा पद्धतीने कार्य करते ती, तर आपल्याला दाखवायचं आहे. तर एक
करा चालू.
तर जो आज आपला जो विषय आहे रेल्वे ट्रॅक जे दुरुस्त करायची जे मशीन आहे, जे की तिला पॅकेजिंग मशीन म्हणतात, ती मशीन रात्री बारा साडेबारा एक वाजता येऊन विघनवाडी स्टेशनवर थांबली होती आणि आपण आज त्या मशीनचा शूट घेणार आहोत. आपण त्या मशीनविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहोत. तुम्ही बघू शकता मी आहे आता सध्या लाईव्ह लोकेशन म्हणजे विघनवाडी विघनवाडी स्टेशन पासून अवघ्या एक पाच मीटरच्या अंतरावरती मी आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही ट्रेन. तर मशीनचं काम जे आहे ते आज मशीन पूर्ण काम करून आपल्या बीडच्या दिशेने रवाना होणार आहे. तर मित्रांनो जे पॅकेजिंग मशीनचे जे काम आहे, हे जे स्लीपर आहेत, हे जे गट्टू वगैरे जे आहेत, हे जे क्लिप आहेत, हे जे चाव्या आहेत, ह्यांना एकदा रिस्टोरेशन करते, डबल उचकणार आणि नंतर ते दाबादाबीचे काम करते. म्हणजे खोल खूप खोल असा खड्डा वगैरे करून ती काय करते मशीन वरून प्रेशर देते. तर त्या मशीनचं हे काम आहे, पॅकेजिंग मशीनचं काम आहे. तर आपण लाईव्ह स्वरूपात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत पॅकेजिंग मशीन कशा पद्धतीने चालू होते, कशा पद्धतीने ती कार्य करते आणि त्याचं कार्य काय आणि ती किती लोडेड आहे आणि किती हेवी आहे हे सुद्धा आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे लाईव्ह मध्ये. तर मित्रांनो पाहू शकतात फायनली मी विघनवाडीच्या स्टेशनवरती आलो आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकतायत ही एक नंबरची बोगी आहे जे की पॅकेजिंग मशीनला मशीन घेऊन आलेली आहे. आणि ह्या बोगीचं कार्य असं आहे की जे पॅकेजिंग मशीनमध्ये जे साहित्य लागतं, जे त्याचे काही उपकरणं आहेत, अवजार आहेत किंवा काही इलेक्ट्रिक वस्तू आहेत, तर त्या वस्तूचं जे लगेज आहे, जे सामान वगैरे जे आहे ते ह्या पूर्ण बोगीमध्ये आहे. मित्रांनो बघू शकताय तुम्ही. तर ही बोगी रात्री बारा वाजल्या, बारा साडेबारा एक वाजल्यापासून इथं थांबलेली आहे आणि पॅकेजिंग मशीन थोडी पुढे गेलेली आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह लाईव्ह स्वरूपात आपण आहोत विघनवाडीच्या ह्या स्टेशनवरती. बघू शकता तुम्ही विघनवाडीचं हे सुंदर असं आणि डोंगर दऱ्यातलं हे निसर्गरम्य वातावरणातलं जे स्टेशन आहे, त्या स्टेशनवरती ही पॅकेजिंग मशीन येऊन थांबलेली आहे. आणि आता आपल्याला पुढील व्हिडिओ म्हणजे पुढील आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे की जे पॅकेजिंग मशीन काय कार्य करते, कशा प्रकारे कार्य करते, कशा प्रकारे वर्कआउट आहे तिचं, तर आपल्याला सगळी माहिती जाणून घ्यायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकतात लाईव्ह स्वरूपात हे माझ्या पाठीमागं जे डब्बा आहे त्या डब्याचं कार्य असं आहे, आताच तुम्हाला मी काही वेळापूर्वी सांगितलं होतं की डब्याचं कार्य असं आहे की काही अर्धी बोगी ही किचन स्वरूपात बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये किचन वगैरे आहे, जे रेल्वेचे जे कर्मचारी वगैरे जे आहेत, लेबर लोक जे आहेत त्यांना जेवण वगैरे बनवण्यासाठी आणि जे कर्मचारी आहेत त्यांनाही जेवण बनवण्यासाठी हे किचनचा वापर करतात. आणि अर्ध्या बोगीमध्ये बघू शकताय तुम्ही इकडं, तर इथं आहे हे सगळं सामान आहे पॅकेजिंग मशीनचं, जे काही सामग्री वगैरे लागते, साहित्य लागते किंवा त्यांचे काय असतील इलेक्ट्रिकल कामं असतील तर त्या कामासाठी अर्ध्या बोगीचा वापर केला जातो. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे ही बोगी इथे येऊन रात्री साडेबारा एक वाजता थांबलेली आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊयात पॅकिंग मशीनकडे जाऊयात. इथनं थोडं जे आपलं राय विघनवाडी जे रेल्वे स्टेशन आहे ह्या रेल्वे स्टेशनपासून अवघ्या काही मीटर अंतरावरती मिनिमम शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती ही पॅकेजिंग मशीन थांबलेली आहे आणि ती तिथं ती कार्यरत आहे, कार्य करत आहे, तिचं काम चालू आहे. तर आपल्याला त्या कामाच्या ठिकाणी लाईव्ह जायचं आहे आणि आपल्याला बघायचं आहे की कुठल्या स्वरूपात ही काम करते, कशा पद्धतीने काम करते, काय काय तिचं वर्कआउट आहे आणि ती किती तास किती वेळ काम करते हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर आपण बघू शकतो, आपण जाऊन बघूयात लाईव्ह स्वरूपात, आपण पॅकेजिंग मशीनकडे जाऊन आपण बघूयात की कशा पद्धतीने हे काम करत आहे ते. बघू शकताय live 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 packaging machine आलेली आहे. फायनली आम्ही तिच्यापर्यंत पोहोचलो आहोत आणि आता बघू शकताय तिचं कार्य काय आहे, ती कशा पद्धतीने काम करते हे लाईव्ह स्वरूपात आपल्या चॅनलला दाखवण्याचा आपण आपल्या चॅनलवरती आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो तुम्ही बघू शकतायत, तुम्हाला मी दाखवतो तुझे शॉर्ट्स काय आहेत ते.
अशा प्रकारे ही मशीन आहे, तुम्ही बघू शकतायत. मशीन इंजिन चालू आहे, हे बी बघू शकताय तुम्ही. हे पॅकेजिंग मशीन आहे, हे रेल्वे पटरीला दुरुस्त करण्याचं काम करते आणि हे व्यवस्थित करून पटरी एकदम पॅक करते. हे हिचं काम आहे, तुम्ही बघू शकतायत. हे जी आहे हे इक्विपमेंट आहेत, हे पटरीच्या दोन्हीच्या मधोभागी, अ, पटरीला, अ, असं एकदम पॅक जाम करतायत आणि पटरी हालत फिरत नाही, नंतर हलणार नाही किंवा नंतर तिचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही, ह्याचं हे काम ही करते. बघू शकता तुम्ही लाईव्ह स्वरूपात आपल्या चॅनलवरती आपण दाखवत आहोत.
आधे घंटे में.
मशीन का
तुम कहाँ है?
वीडियो बना रहे हैं, चैनल पे डालेंगे.
अंबर से आगे क्या? ठीक है, निकल रहा, जल्दी निकल रहा. हाँ, आ रहा है, आ रहा आ रहा आ रहा, निकल रहा.
हे अशा पद्धतीने हे पॅकेजिंग मशीन आहे. तब्बल दोन दिवस झाला आम्ही ह्याची वाट बघतोय, याचा शूट घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. फायनली तो चान्स, तो मौका आज आलेला आहे आणि बघू शकतायत आपण विघनवाडीच्या ह्या विघनवाडी स्टेशनपासून साधारणतः दहा किलोमीटर अंतरावरती हे पॅकेजिंग मशीन येऊन थांबलेलं आहे आणि काही तांत्रिक अडचणींमुळे इथं हे आता बंद स्थितीत आहे. काही वेळापूर्वी चालू होती, काही क्षणापूर्वी. आणि ह्याचं कार्य बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे ही पॅकेजिंग मशीन आहे ती
चाळीस नव्वद झिरो नऊ.
तुम्ही बघू शकताय. ज्या आपण गोष्टीची आतुरता होती, दोन दिवस आपण तब्बल दोन दिवस वाट बघितली त्या पॅकिंग मशीनची. आज ही पॅकिंग मशीन येऊन थांबलेली आहे. अ, रायमोहा स्टेशनच्या एक पाच किलोमीटर अलीकडती आणि विघनवाडी स्टेशनच्या सात किलोमीटर पुढे, म्हणजे दोन्हीच्या सेंटरमध्ये थांबलेले आहे. तुम्ही बघू शकताय. आणि आपण तुम्हाला लाईव्ह लाईव्ह स्वरूपात तुम्हाला दाखवलं की ही कशा प्रकारे काम करते, कशा प्रकारे नाही. तर आता ही गाडी रिटर्न चाललेली, काही तांत्रिक अडचणींमुळे ही गाडी रिव्हर्स चाललेली आहे. बघू शकता तुम्ही, लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पॅकेजिंग मशीनचं जे काम आहे ते अर्धवट, अ, काम सोडून ते आता रिटर्न चाललेले आहे, हेही बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आता फायनली आपण, अ, ज्या मशीनची वाट बघत होतो त्या मशीनचा आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे.
सर बोलू का मी?
जर मित्रांनो आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या नगर बीड परळी रेल्वेचं जे अप टू डेट आहे, अपडेट आहे ते मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या स्वरूपात, व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक वेळेस तुम्हाला मी देणार आहे. तर जे आपले कोणी बीडकर मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच.